पांडुरंगांच्या स्वरूपी माझ्या चित्ताची स्थापना केल्यापासून दुसरी कुठलीच गोष्ट मला माझी वाटत नाही, मोलाची महत्वाची वाटत नाही. जागृतावस्थेत ध्यान करू लागलो की मला पांडुरंगच दिसतो. झोपलो की स्वप्नातही मला पांडुरंगच दिसतो. माझ्या सगळ्याच इंद्रियांना आता त्याच्याकडे धाव घेण्याची सवय लागली आहे. माझ्या डोळ्यांनीच तर मला त्या विटेवरच्या शांतचित्त पांडुरंगाची ओळख करून दिली. हे ध्यान किती शांत आहे. इतर देव काही ना काही कारणाने रागावतात, कोपतात, पण हा पांडुरंग भक्त मंडळी सलगीने याला हवे ते बोलतात, याचे उणे दुणे काढतात, प्रसंगी याच्याशी भांडतात, याच्यावर रुसतात, याला वाटेल तसा वेठीला धरतात, पण हा पांडुरंग कधी त्यांच्यावर रागावत नाही. वडीलकीच्या नात्याने कधी त्यांना उपदेशाचे कडू घोट सुद्धा पाजत.